नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 21 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण आजचे कापूस दर हे पाहणार आहोत. जिल्ह्यामधील प्रत्येक ठिकाणीची वेगवेगळे भाव, त्यासोबत प्रत्येक राज्यामधील वेगवेगळे भाव आणि चालू असलेले गठन भाव याची आपण संपूर्ण माहिती आजच्या यामध्ये घेणार आहोत. त्यासोबतच जवळजवळ 10 दिवस झाले आलेली तेजी आणि या तेजीमध्ये असलेले दर, त्यासोबत आता येणारी जी आहे ती मंदी, कारण आता जवळजवळ जी काही तेजी आपल्याला पाहायला मिळाली होती ती तर पूर्ण झाली, परंतु आपल्याला काही कालावधीसाठी एक साधारण एक आठवडा तरी आपल्याला मंदीचं सावट पाहायला मिळू शकतं. तर एक मंदीचं सावट जे आहे ते थोडेफार मागं पुढं होताना दिसतंय. तर आपण आज जाणून घेऊयात की आजची परिस्थिती काय आहे आणि आजचे दर काय आहेत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, 29 mm मध्ये कापसाचा जो दर आहे हा आजही 53,300 रुपयांवर टिकून आहे. म्हणजे रेट आजही तुम्हाला हेच पाहायला मिळतील. जर एक सर्वसाधारण दर जर पाहिला तर 6,800, 6,850, 6,900 हा दर आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी मोठे व्यापारी खरेदी करत नाहीत. आता ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे, म्हणजे जसं की अकोला जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, अकोला जिल्ह्यामध्ये अकोट बाजार समितीमध्येच हे व्यवहार होतात, परंतु अकोला जिल्हा जवळ असल्यामुळं बाकीच्या जे काही 4-5 जिल्हे आहेत तर यांना सुद्धा फायदा होतो. परिणामी तिथं दर चांगला आहे. काही ठिकाणी 7,500, काही ठिकाणी 7,600, तर काही ठिकाणी 7,700 हा दर आपल्याला पाहायला मिळतो. आता इतर राज्यांची परिस्थिती जर पाहिली तर इतर राज्यांमध्ये कमी कुठं झालाय का, तर हो, राजस्थानमध्ये कालचे दर कमी झालेत. म्हणजे आजचा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे साधारण 53,400 रुपये. जो कालचा दर होता तो होता 53,500 रुपये. बाकी पंजाबमध्ये जर पाहिलं तर 53,700 रुपये कालचाही दर होता आणि आजचाही दर 53,700 रुपये आहे. हरियाणामध्ये 53,700 कालही होता, तो आजही 53,700च आहे. महाराष्ट्रामध्ये 53,300 होता, तो आजही 53,300 आहे. तेलंगणामध्ये 53,300 कालही तोच होता. मध्य प्रदेशमध्ये 53,300, ओडिसामध्ये 53,300, गुजरातमध्ये 53,700 आणि कर्नाटकामध्ये 53,300. तर प्रत्येक राज्यामध्ये आपली जी तेजी आहे ही टिकून आहे. फक्त राजस्थानमध्ये थोडंसं नॉर्मल बाजारभाव जे आहेत तर हे खाली आलेले आहेत. आता या बाजारभावामुळं आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की मार्केटमध्ये कुठंतरी थोडी थोडी मंदी तयार होते, म्हणजेच आता मंदीचं सावट येऊ शकतं. एक 8-10 दिवस तरी आपल्याला कापूस दर उतरलेले पाहायला मिळतील. त्यामुळं तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर आजच निर्णय घ्या, म्हणजे तुम्हाला उद्या किंवा 2-3 दिवसानंतर मंदीमध्ये 100-200 रुपये जर दर कमी झाला तर त्यामध्ये तुमचाही तोटा होऊ शकतो.
ज्या शेतकऱ्यांना घाई नाही आहे अशा शेतकऱ्यांनी किमान 15 दिवस तरी थांबावं, जेणेकरून पुढच्या तेजीमध्ये जवळजवळ आज जो 7600 दर आहे हा दर आणखी 300-400 रुपये वाढून मिळेल आणि एक चांगला दर आपल्याला पाहता येईल. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या अंदाजासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.